वैभव पाटील यांच्याकडे कर्तृत्व व नेतृत्व असून नवनवीन संकल्पना प्रत्यक्षात साकारण्याची क्षमता व सामर्थ्य आहे, म्हणूनच त्यांची उमेदवारी आम्ही दिली आहे, असे प्रतिपादन माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांनी केले. तासगाव तालुक्यातील बोरगाव येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ बोरगाव, लिंब, गोटेवाडी गावनिहाय दौरा झाला. ते पुढे म्हणाले की विरोधक केवळ टीका टिप्पणी करण्यात वेळ घालवत आहेत, परंतु कर्तृत्व काय असते हे वैभव पाटील यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून दाखवले आहे. नगरपालिकेमध्ये कामकाज करत असताना त्यांनी नगरपालिकेला देशामध्ये प्रथम क्रमांक मिळवून विटा शहराच्या इतिहासात एक वेगळी नोंद केलेली आहे. त्यांचा पारदर्शक कारभार पाहून विट्यातील जनतेने त्यांना पुन्हा मतदारसंघाच्या विकासासाठी नवनवीन संकल्पना राबवाव्यात यासाठी त्यांनी उमेदवारी करावी असा आग्रह होता. म्हणून आम्ही सर्वांनी आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांनी त्यांच्या कर्तृत्वातील धमक पाहूनच त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की ते याचे सार्थक नक्की करतील. यावेळी बोलताना वैभव पाटील म्हणाले की माझी उमेदवारी कुणाला थांबवण्यासाठी, कुणाची जिरवण्यासाठी नसून माझ्या परिसरातील तरुण युवक विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षण घेऊन योग्यतेवर नोकरी निर्माण करण्यासाठी आहे. नवनवीन शेतीपूरक उद्योगधंदे व्यवसाय उभारून माझ्या शेतकरी कष्टकरी लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आहे. माझी उमेदवारी करतोय. आपल्या भागात द्राक्ष शेती मोठ्या प्रमाणात आहे, त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरून द्राक्ष शेतीत आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी या भागात कृषी महाविद्यालयाची स्थापना करून माझ्या परिसरातील शेतकऱ्यांना हवामानाच्या अंदाजे उत्तम शेती करून उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करण्यासाठी माझी उमेदवारी आहे.
या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नेते सदाशिवभाऊ पाटील, उपस्थित व्यासपीठावरतील सर्व मान्यवर, व्यासपीठा समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, खरं तर या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं बोरगावमध्ये यावं, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घ्यावा, तुमच्या सगळ्यांना आपली ह्या उमेदवारीची काय भूमिका आहे, कशासाठी आपण ही उमेदवारी करतोय, का या मतदारसंघात परिवर्तन पाहिजे, आजपर्यंत 10 वर्षात जे झालं नाही ते भविष्यात बदलून आपल्याला कशा पद्धतीने पुढे जायचं आहे याचं विवेचन करण्यासाठी खरं तर मी इथं उपस्थित आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की विधानसभेची निवडणूक ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक नसते, इथे काय गटातटाचं राजकारण गावस्वरूपी जे चालतं हे नसतं. ही निवडणूक आहे ती भविष्यासाठी कशा पद्धतीनं आपल्या लोकप्रतिनिधीने काम करायचं आहे, आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, त्याची कामाची पद्धत कशी असावी, त्याने कशा पद्धतीनं विकास करावा आणि आपलं जीवनमान कशा पद्धतीनं बदललं पाहिजे ही भूमिका घेऊन काम करणारे, या पद्धतीनं काम करायसाठी त्या लोकप्रतिनिधीनं काम करावं ही भूमिका घेऊन काम करायचं असतं.
तुम्हाला आठवत असेल 2009 साली ज्यावेळी ह्या मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि विसापूर सर्कलचे 21 गावं हे खानापूर विधानसभा मतदारसंघाला खानापूर आटपाडीला जोडण्यात आली. आपल्याला आठवत असेल, आम्ही आदरणीय भाऊ असतील, आम्ही इथं येत होतो, आपल्याशी संपर्क करायचा प्रयत्न करत होतो. संपर्क करताना आधी पै पाहुणे कोण आहेत, कोण आपल्या बरोबर आहे, कसं जायचं आहे, काय करायचं आहे, कुठले नाते गोत्यातले कोण लोक आहेत का, त्यांच्या विटा आमच्या खानापूर तालुक्यातल्या काहींचे इथे पै पाहुणे आहेत का, काय जाती एकमेकांच्या जाती संबंधातून कोण आहेत का, असं सगळं आम्ही इथे येत होतो, भेटत होतो, बोलत होतो. तुम्ही पण प्रतिसाद देत गेला. आम्ही विट्यामध्ये खानापूरमध्ये कशा पद्धतीचं काम केलं, त्या 5 वर्षात भाऊनी कशा पद्धतीचं विकासाचं एक मोठं विकास पर्व त्या भागात उभा केलं हे आम्ही तुम्हाला सांगत होतो. बघत बघत तुमचे आमचे संबंध जोडले गेले, तुम्हाला आमचं काम कळत गेलं, आमचा स्वभाव कळत गेला, बरोबर आपण काम करायला लागलो. मी तर म्हणेन 2009च्या त्या निवडणुकीमध्ये या विसापूर सर्कलनं खरं सदाशिव पाटलांना आमदार केलं आणि त्याचं ऋण फेडण्यासाठी तिथून पुढच्या 5 वर्षात अत्यंत सातत्यानं तुम्हा सगळ्यांना बरोबर घेऊन तुमच्या सुखादुःखात येऊन तुमच्या सांगल त्या गोष्टीला न्याय देण्याचा आदरणीय भाऊनी प्रयत्न केला. त्याच दरम्यान अनेक कामाला आपण न्याय देऊ शकलो. आता ज्यांनी आपापली कामं सांगितली, जे कामं कित्येक वर्ष या भागामध्ये पेंडिंग होती, जी कामं कित्येक वर्ष होत नव्हती, अशा अनेक कामांना न्याय देण्यामध्ये भाऊनी नेहमी सगळं हाताने या विसापूर सर्कलला मदत केली. तुम्ही सुद्धा प्रचंड प्रेम दिलं. अत्यंत मी तर म्हणेन हातावरच्या फोडाला जसं जपतो तसं तुम्ही आम्हाला जपलं आणि त्याचा प्रत्यय आम्हाला सातत्याने येत होता. 2014ला च्या निवडणुकीमध्ये आदरणीय भाऊंचा पराभव झाला. सत्ता असू दे नाही तर नसू दे, आम्ही नेहमी लोकांच्या राहण्याचा प्रयत्न करतो. 10 वर्ष सत्ता नाही म्हणून कधी आम्ही तुमचे संपर्क तोडला नाही. 10 वर्ष सत्ता नाही म्हणून आम्ही तुमच्या सुखदुःखात कधी आलो नाही असं झालं नाही. सुखात यावं, दुःखात यावं, बोलवं त्यावेळी यावं, कुणाच्या अडीअडचणी यावं, कधी तर सहज म्हणून यावं, तुम्ही बोलवाल त्या हक्केला उभा राहावं, ही भूमिका ठेवून आम्ही काम करत गेलो. म्हणून आज 10 वर्षांना देखील या चौकामध्ये स्वाभिमानानं आम्ही उभा राहू शकतो, हे फक्त त्या संपर्कावरती आणि प्रेमावरती होऊ शकतो. 10 वर्षाचा राजकीय कारकिर्दीमध्ये सत्ता नसताना सुद्धा जेवढ्या संस्था आपल्या आहेत त्या प्रत्येक संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करायचा आपण प्रयत्न केला. शासकीय कामात कोणीही करेल, आमदार आहे, खासदार आहे, त्याला फंड असतो, त्याला कामाचं नियोजन असतं, तो त्या परीनं मदत करेलच करेल. पण त्याच्या पुढे जाऊन आपल्या संस्थातून, ज्या संस्था तुमच्या आशीर्वादानं आम्ही उभा केल्या त्या प्रत्येक संस्थेतून प्रत्येकाला मदत करायचं आम्ही काम केलं. कुणीतरी यावं, पतसंस्थेत कर्ज मागावं, त्याचा चरितार्थ चालवायसाठी, उद्योग धंदा व्यवसाय करण्यासाठी त्यानं कधी तर आम्हाला सांगावं, आपण पतसंस्थेत सांगावं आणि त्याला कर्ज द्यावं, त्यानं त्याचा चरितार्थ चालवावा, उद्योगधंदा करावा आणि त्याचं कर्ज त्यानं फेडून स्वाभिमानाचं समाजकारण आणि राजकारण त्यानं उभा करावं, ही भावना आजपर्यंत आम्ही ठेवली. कुणाचा एखाद्याचा कुणाला तर एखाद्याला जर ऍडमिशन पाहिजे असेल, कुणाला जर एखाद्याला ऍडमिशन मध्ये फी मध्ये सवलत पाहिजे असेल, कुणाला नोकरी पाहिजे असेल, त्यानं यावं भाऊंना किंवा आम्हाला भेटावं आणि त्याला आम्ही मदत करावं. इतकं मोकळ्या हाताने आम्ही आजपर्यंत मदत करून गेलो. सत्ता असताना लोकप्रतिनिधीनं काम करत असताना नुसतं रस्ते, लाईट, गटर या मूलभूत गरजा सोडून
कुणासाठी हे उभा करत असताना उदात्त ठेवू, ज्या समाजानं आपल्याला दिले त्या समाजाची परतफेड मला करता येते का? अनेक वेळेला तुमच्या सभेमध्ये सांगितलं, राजकारणामध्ये पैसे मिळतात का? तर मिळतात, पण मिळालेले पैसे त्याच लोकांच्या मध्ये टाकायचे, पुन्हा पैसे मिळतात, पुन्हा त्याच लोकांमध्ये टाकायचे. आज या निमित्ताने हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर उभा करता आला आपल्याला. प्रगती फक्त एका क्षेत्रामध्ये नसावी. आपल्याला संधी मिळाल्यानंतर ती प्रगती मला सर्व क्षेत्रामध्ये करता आली पाहिजे. नुसत्या सरकारच्या पैशाने रस्ते गटारी केल्या किंवा काही ते केलं ह्याही पेक्षा इतर क्षेत्रामध्ये मी काम करू शकतो का? मग शैक्षणिक क्षेत्र आहे, औद्योगिक क्षेत्र आहे, क्रीडा क्षेत्र आहे, त्या सगळ्या क्षेत्रामध्ये मला आर्थिक क्षेत्र आहे, करता येते का प्रगती? शेती क्षेत्र आहे, काय काय केलं आपण याच्यामध्ये? एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण इतकं काम करू शकलो, त्याबरोबर आपल्याला औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करता आलं. 150 एकराची MIDC केली, अनेक लोकांना रोजगार मिळाला. किर्लोस्करवाडीला किर्लोस्करांनी 2000 कोटीचा कारखाना आता आज दिसत आहे. आज 25-30 गावाचं पोट कल्याण होत आहे. माणसं अभिमानानं काम करतात तिथं. माझी कल्पना होती, माझ्या डोक्यामध्ये पण होते, या 150 एकराला जोडून 500 एकराची हायटेक MIDC आपल्याला करता आली पाहिजे. माझ्या अंगावरती खांबाला जवळ गाव घातलं, मला मोजणी सुद्धा करून दिली नाही. आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी 2014ला पहिलं काम काय केलं असेल तर ती MIDC रद्द केली पुढची 500 एकराची. आज ती MIDC आपण उभा करू शकलो असतो, 1000-2000 कोटीचा एखादा प्रकल्प उभा करू शकलो असतो. कोणाच्याही दारात जायचं काम नव्हतं, या माझ्या सगळ्या युवकांना रोजगार मिळाला असता, अनेक उद्योगधंदे उभा राहिले असते. आज आपण पाहिलं असेल सांगली जिल्ह्यामध्ये कुठल्याही MIDC मध्ये जागा नाही. आपण कवठ्यामधनं मिरजेला जात असताना बघत असो की MIDC नाही, शेतामध्ये आता कारखाने व्हायला लागले. ते जर MIDC आपल्याला उभा करता आले असते 500 एकराची, तर ह्या मतदारसंघाचं चित्र बदलू शकलं असतं. रोजगार, उद्योग धंदे सगळे आवक जावक सगळे करता येईल. म्हणून दूरदृष्टी ठेवून आपल्याला राजकारण करत असताना या क्षेत्रामध्ये आपण किती काम करू शकतो हा विषय आपल्या दृष्टीने महत्वाचा. मागच्या मी आमदार असताना आपल्याला आठवत असेल, आपण प्रत्येक तालुक्याला एक क्रीडा संकुल द्यावं, आपण एक सरकारने योजना काढली. भविष्यामध्ये ती वाढवायची आपल्याला. आदर्शवत संस्था चालवणं आणि त्या चालवण्यासाठी असणाऱ्या लोकांना वाव देणे भूमिका आपण घेतली. माझी आपल्याला विनंती आहे, त्या पुढच्या काळामध्ये सुद्धा तितक्याच सक्षमपणे या सर्व क्षेत्रामध्ये मला काम करता आलं पाहिजे ही भूमिका मी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही लोकांनी मला साथ दिली पाहिजे. कर्तृत्व ज्याच्या अंगी आहे त्या माणसाने या ठिकाणी प्रतिनिधित्व करावं या भूमिकेचा मी मनुष्य आहे. म्हणून आज वैभवदादाची उमेदवारी मी तुमच्या समोर देतो. आज राज्याचे प्रचंड प्रश्न आहेत. अनेक बाबतीत राज्य या निमित्तानं आज 5 वर्षामध्ये तुम्ही बघितलं असेल, राजकारणामध्ये नीतिमत्ता हा विषय या ठिकाणी राहिलेला नाही. कोणत्याही राजकारणाला या ठिकाणी नीतिमत्तेचं कुठलाही या ठिकाणी लवलेश राहिलेला नाही. आपण पाहिलं 5 वर्षापूर्वी शिवसेना आणि बीजेपीचं सरकार या निमित्ताने येणं अपेक्षित होतं.
दरम्यानच्या काळामध्ये तीन दिवसाचं सरकार आलं, पहाटेचा मुख्यमंत्र्यांचा आणि मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला. त्यानंतरच्या काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोविड आलं. कोविड नंतर 2 वर्षानंतर काहीतरी त्याला चांगलं घडू पाहतंय असं वाटत असताना हे सगळं या ठिकाणी फटाफटीचं राजकारण झालं. शिवसेनेमध्ये उभी फूट झाली आणि एकनाथ शिंदे साहेबांनी या निमित्ताने या ठिकाणी संधीचा या ठिकाणी बरोबर लाभ घेण्याचा प्रयत्न केला. एका रात्रीमध्ये 50 आमदार घेऊन गुवाहाटीला गेले. जाताना ज्याला त्याला काय काय द्यायचं ते सगळं ठरवून ठेवलं. कुणाला किती खोकी, कुणाला किती, कुणाला कसं या ठिकाणी निर्णय झाले. गुवाहाटी गोवा करत सरकार स्थापन झालं आणि हे कुणीतरी उभा केलेलं सरकार या निमित्तानं प्रचंड भ्रष्टाचारामध्ये पोखरलं गेलं. मी त्याला या ठिकाणी साक्षीदार आहे. पैसा मिळवणं, आपल्या आमदारांना देणं, आपल्या आमदारांनी त्या पद्धतीने काम करावं, कसं होतंय काय होतंय याच्याशी काय देणं घेणं नाही. तुमचं तुम्ही या ठिकाणी तुमच्या क्रशरचा या ठिकाणी वापर करा, खडीचं नाही तर दुसऱ्या कोणाला काम द्या, त्यातनं काय तुमचे असेल ते 10-15% कमिशन काढा आणि तुमच्या तुमच्या पद्धतीने या ठिकाणी पैशाचा या ठिकाणी उपलब्धता करा. मी साक्षीदार आहे. मी ज्यावेळेला 1200 कोटी रुपये टेंभूसाठी आणले, मी पृथ्वीराज चव्हाण साहेबांना माहुलीमध्ये घेऊन आलो. टेंभूचं पाणी आपण आटपाडीच्या पासून बुढ्याच्या तलावापर्यंत नेलं. उमेदवार माननीय वैभवदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आपल्या बोरगाव गावामध्ये होत असलेल्या या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वैभवदादा पाटील आणि आपण सर्व मतदार बंधू, युवक मित्र, भगिनी, वैभवदादांनी पूर्णपणे आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर बोलणं बरोबर नव्हतं, परंतु मला वाटतं या बोरगावमध्ये मी वैभवदादाचा वडील म्हणून बोलण्यापेक्षा मी वैभवदादा माझा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी या ठिकाणी सांगणं माझं कर्तव्य आहे म्हणून मी उभा आहे. आपल्याला माहिती असलं पाहिजे, याच या पटांगणामध्ये परवा एक भाषण होत असताना कोणीतरी असं सांगितलं, औरंगजेबाची कहाणी सांगितली की औरंगजेबाने वडिलांना जेलमध्ये टाकलं आणि स्वतः या ठिकाणी राज्य करण्याचा प्रयत्न केला. त्याचं थोडंसं क्लेरिफिकेशन देण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. आपल्याला माहिती असलं पाहिजे, इतिहासात माहिती आहे की शहाजहानला ज्या वेळेला औरंगजेबाने सत्ता मिळवण्यासाठी म्हणून जेलमध्ये टाकलं आणि स्वतः राज्यकारभार करायला सुरुवात केली. मी मला खात्री देतो तुम्हाला, म्हणजे वैभव माझा इतका कर्तृत्ववान आहे की मला स्वतःला वाटलं की आपण थांबलं पाहिजे, माझ्या मुलाला संधी दिली पाहिजे.
सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला नगर परिषदेमध्ये वैभवला मी या ठिकाणी उभा केलं, निवडून आले, वयाच्या 26-27 वर्षी नगराध्यक्ष केलं, त्यावेळेस सुद्धा लोक म्हणत होते एवढ्या कमी वयामध्ये नगराध्यक्ष काय करणार आहे. मी बाजूला झालो आणि वैभवला पुढे केल्यानंतर 5-7 वर्षामध्ये नगरपालिकेच्या एकंदरीत कारभारामध्ये त्याने आपल्या कार्यकर्तृत्वाची इतकी मोठी छाप या ठिकाणी पाडली की दुसऱ्या वेळेला जवळजवळ 2/3 पेक्षा जास्त नगरसेवक आपले निवडून.